जय शिवराय बांधवांनो, मी सोहम शिर्के, अखंड मराठा समाजसेवक. अ, मी आपल्याला आव्हान करतोय की माननीय जरंग जरांगे पाटील साहेबांनी आपल्याला मोठ्या संख्येने एकोणतीस तारखेला अंतरवाली सराटी येथे बोलवले, तरी सर्व बांधवांना मोठ्या संख्येने आपल्याला तिथं जायचंय. आपल्या मुलाच्या न्याय हक्कासाठी हा महत्वाचा दिवस आहे, महत्वाची लढाई आहे. तर जो जो काही पाटील निर्णय घेतील त्या पाटलांच्या भूमिकेसोबत आपल्या सर्वांना ठाम राहायचंय. तर त्यामुळं मी सर्वांना आवाहन करतोय की मोठ्या संख्येनं आपल्याला एकोणतीस तारखेला अंतरवाली सराटी येथे जायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, आता आम्ही जरांगे पाटील साहेबांना माण खटाव विधानसभेचा सर्वे सबमिट केला, तर त्या दरम्यान खटावमध्ये एक गोष्ट निदर्शनास आली की खटावमध्ये सत्तावीस हजार ते अठ्ठावीस हजार कुणबी नोंदी सापडल्या. आणि आम्ही गावगाव ज्यावेळेस व्हिजिट करतोय त्यावेळेस तिथं अशी अवस्था आहे की त्या बांधवांना फक्त आकडा माहिती की आमच्या गावामध्ये पाचशे सापडलेत कुणबी नोंदी, आमच्या गावामध्ये तीनशे सापडल्यात, कुठे शंभर सापडल्यात, कुठे पन्नास सापडल्यात, कुठे अठ्ठावीस सापडल्यात, असं त्यांचं म्हणणं आहे. पण त्यांना पुढची प्रोसेसच माहीत नाही की कुणबी नोंदी सापडल्यात आणि पुढची आपल्याला जर कुणबी दाखला काढायचा असेल तर पुढच्या गोष्टी कशा केल्या पाहिजेत, म्हणजे एवढा अवेअरनेस कमी आहे. तर आपल्या सर्व बांधवांना एकच माझी विनंती आहे, बघा आपला हा लढा सरकारसोबत आहे, त्या एकाच गोष्टीसाठी आहे की मराठा व कुणबी एकच आहे हे आम्हाला कायदा पारित करून द्यावा. आणि जर आपल्या बांधवांना एवढ्या मोठ्या मोठ्या प्रमाणावरती कुणबी नोंदी सापडलेत तर आपलं कर्तव्य आहे की आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आपल्याला त्या कुणबी नोंदीचं कुणबी दाखला कसा भेटेल ह्याच्यावरती सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि त्यासाठी खटावमध्ये आम्ही आता एक टीम कार्यरत करणार आहोत, जेणेकरून त्या बांधवांना कुणबी दाखला कसा मिळेल या संदर्भात पूर्ण ते मार्गदर्शन करतील. कुणबी वाचक त्या टीममध्ये असेल, त्याच्यानंतर जे काही डॉक्युमेंट्स काढण्यासाठी धावपळ करण्यासाठी एखादा माणूस असेल लागणार आहे तर तो पण आपण त्यांना देणार आहे. तर सर्व बांधवांना एवढंच माझी विनंती आहे की तुम्ही कुणबी नोंद तुमची जर सापडली असेल तर त्याचा दाखल्यामध्ये कसं कसं दाखला भेटेल याच्यावरती फोकस करा. कारण आपल्या एकदा दाखला आपल्या कुटुंबाला भेटला तर तो पिढ्यानपिढ्या आपल्याला उपयोगी पडणार आहे. कारण कुणबी दाखला एवढा महत्वाचा आहे, आपल्याला ओबीसी मधील सर्व सवलती आपल्याला लागू होणार आहेत. आणि आपण जो लढा लढतोय त्या लढ्याला म्हणजे त्या लढ्याचा एकच गोष्ट म्हणजे आपल्याला कुणबी कुणबी सर्टिफिकेट भेटलं पाहिजे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात खटाव बांधवांना माझी विनंती आहे की जास्तीत जास्त प्रमाणात तुम्ही कुणबी नोंदी ज्यांच्या ज्यांच्या सापडल्या त्यांनी कुणबी दाखले कसे मिळतील याच्यावरती फोकस करा. काही अडचण आला तर सोहम शिर्के तुमच्या सोबत आहे, तुम्ही एनी टाइम कधी पण कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मी तशी पण टीम अपॉइंट करणार आहे, प्रत्येक गावाला ती टीम व्हिजिट करेल आणि जेवढ्या ज्यांना ज्यांना कुणबी दाखले काढायचे त्याला मार्गदर्शन करेल आणि हेल्प पण करेल.
दुसरी गोष्ट, माण तालुक्यामध्ये साडेचारच साडेचार ते पाच हजारच कुणबी नोंदी सापडल्या होत्या, तरी मोठ्या प्रमाणामध्ये जवळजवळ दीड हजार दरम्यान कुणबी दाखले लोकांनी काढले, कारण त्यांना त्या गोष्टीचं महत्व माहिती आहे. एकदा कुणबी दाखला भेटला की तुम्हाला ओबीसीच्या सगळ्या सवलती लागू होणार, कारण एसीबीसी जे आरक्षण गव्हर्नमेंटनी दिले दहा टक्के ते टिकेल ना टिकेल हे काही माहित नाही. त्यामुळे आपल्याला जी कुणबी नोंद सापडली ती आपल्याला त्याचा कुणबी दाखला काढणं खूप अत्यंत गरजेचं आहे. आणि खटाव बांधवांना एवढीच विनंती करतो, कुठलाही प्रॉब्लेम येऊ द्या, इथं मी म्हसवडमध्ये माण खटाव जनता दरबार हे कार्यालय ओपन केलंय. तुमच्या सगळ्या प्रॉब्लेमवरती आपण सगळ्या गोष्टी सॉल्व्ह करू इथं बसून. आणि महत्वाचं म्हणजे कुणबी दाखल्यासाठी आम्ही बोलतात ना उद्यापासून परत गावदौरे सुरू करणार आहे. ज्यांना ज्यांना बांधवांना कुणबी नोंदी सापडल्या त्यांनी आमच्यासोबत कॉन्टॅक्ट करा, आमची टीम तुमच्यासोबत व्हिजिट करेल आणि सगळं कॉर्डिनेशन करून आपण कुणबी नोंदी सापडल्यात ना त्यांचे कुणबी दाखले कसे भेटतील याच्यावरती आपण पूर्ण फोकस करणार आहे. दुसरी गोष्ट, खरंच आता हा शेवटचा टप्पा आहे, आपण बांधवांनी सर्वांनी एकजूट दाखवली पाहिजे आणि काही करून प्रत्येक गावात एक ते दोन गाडी निघालीच पाहिजे आणि अंतरवाली सराटी येथे आली पाहिजे, कारण सत्ताधारी आणि विरोधक दोघांनी आतापर्यंत आपल्याला धोका देत आलाय. आणि हे बोलतात ना निर्णायक भूमिका, ऐतिहासिक भूमिका असणारी जरांगे पाटलांची. आपल्याला जरांगे पाटील जी भूमिका घेतील त्या भूमिकेला समर्थन देण्यासाठी किंवा तुमचे विचार तिथं मांडण्यासाठी सर्वांनी तिथे यायचंय, कारण आपला हा शेवटचा टप्पा आहे ना. आपल्याला बोलतात ना जर काय विरोधक आणि सत्ताधाऱ्यांनी जर आपला आरक्षणाचा मार्ग मोकळा नाही केला तर त्यांच्या छातीवरती कसं बसायचं आणि आपला हक्काचं आरक्षण आपल्या पदरात कसं पडून घ्यायचं, तोच तो निर्णायक दिवस असेल. त्या दिवशी आपलं ठरणार आहे सत्तेत जायचं, पाडायचं की काय करायचं हे पाटील ठरवतील. आणि पाटील जे भूमिका घेतील त्या पाटलांच्या भूमिकेसोबत आपण सर्व मराठा बांधवांनी आणि इतर सर्व समाज जाती बांधवांनी एक एकमुखी आणि एकजुटीनं आपल्याला त्यांना साथ द्यायची, एवढंच बोलतो.